मित्रांनो, हा प्रश्न बघा. हा प्रश्न 29 जून गडब मुख्य परीक्षा झाली त्यामध्ये विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे की वर्गीकरणाचा जनक कोणास म्हणतात असा प्रश्न विचारलेला होतो. वरती प्रश्न दिसत असेल तुम्हाला. या प्रश्नाचं उत्तर आहे कॅरोलस लिनियस. आतापर्यंत सजीवांच्या वर्गीकरणावर आणि त्याच्या रिलेटेड शास्त्रज्ञावर अनेक प्रश्न विचारलेले आहेत. इन शॉर्ट मध्ये मी शास्त्रज्ञ आणि काय म्हणतात त्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतोय. सजीवांचं वर्गीकरणाचं जनक म्हटलं तर कॅरोलस लिनियस आहे. टॉक्झॉनॉमीचा जनक कॅरोलस लिनियस आहे. प्लांट टॉक्झॉनॉमीचा जनक कॅरोलस लिनियस आहे. बायनॉमियल नॉमेनक्लेचर द्विनाम पद्धत याचा जनक पण कॅरोलस लिनियस आहे. या व्यतिरिक्त जर बघितलं कृत्रिम गुणधर्मावर आधारित वर्गीकरणाचा जनक पण कॅरोलस लिनियसला म्हणतात. टू किंगडमचा जनक पण कॅरोलस लिनियस आहे. या व्यतिरिक्त आणखी जर बघितलं तर आपण म्हणू शकतो की जीवशास्त्राचा जनक हा अरिस्टॉटलला म्हणत असतो. वनस्पती शास्त्राचा जनक हे जर आपण बघितलं थिओफ्रस्टिसला आपण म्हणत असतो. आणि वनस्पती वर्गीकरणाचं जो काही आपण नैसर्गिक वर्गीकरण पद्धत आहे याचं जनक हे कोण असणार आहे तर बँथम आणि हुकर असणार आहे. तर हे शास्त्रज्ञ एकदा बघून घ्या की व्यवस्थित काय आणि कसं असणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.